शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार दोनशे पंचवीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार दोनशे साठ रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे तिसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार दोनशे पंच्याऐंशी रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे, त्यामध्ये सात हजार दोनशे नव्वद रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे, त्यामध्ये सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे सात हजार तीनशे रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, अजून बीट चालू आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.